आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचे हार्दिक स्वागत करतो. समाजकल्याण विभागामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यामध्ये पात्र आणि इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले होते. त्याचे आता परीक्षा आयोजन करण्यात आलेले आहे. 25 फेब्रुवारीला तुमचे सर्वांचे हॉल तिकीट प्रसिद्ध करण्यात येणार असून त्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तर 4 तारखेपासून 19 मार्चपर्यंत पेपर होणार आहे. पेपर हा कम्प्युटरवरती राहणार असून वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी पेपर राहणार आहे. तर सर्वांना पेपरसाठी बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा. आता आपण पाहणार आहोत की किती तारखेला कोणत्या पदासाठी पेपर होणार आहे. तर गृहपाल अधीक्षक महिला 4 मार्चपासून तर 7 मार्चपर्यंत गृहपाल अधीक्षक महिला या पदासाठी पेपर होणार आहे. वरिष्ठ समाज कल्याण अधिकारी 7 मार्चला हा पेपर होणार आहे. नंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण याचा 10 मार्च आणि 11 मार्च या 2 दिवशी 6 शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. त्यानंतर समाजकल्याण निरीक्षक व उच्च श्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक आणि निम्न श्रेणी टंकलेखक याचा 3 शिफ्टमध्ये वेगवेगळ्या 12 मार्चला पेपर होणार आहे. त्यानंतर समाजकल्याण निरीक्षक या पदासाठी 17 तारखेपासून 19 तारखेपर्यंत 9 शिफ्टमध्ये या पदाचे पेपर होणार आहे. तरी सर्वांनी 25 फेब्रुवारीनंतर हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या आणि परीक्षेच्या ठिकाणी वेळेच्या अगोदर हजर राहा, जेणेकरून तुम्हाला पेपरपासून वंचित राहता येणार नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Shiv Kedar या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.